नमस्कार, Taste with Saroj मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत गरमागरम अगदी हॉटेलमध्ये मिळतात तसेच steam and fried chicken momos आणि त्यासोबत मिळणारी तिखट चटणी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आपण सर्वप्रथम इथे मोमोजची चटणी करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे 1 ग्लास पाणी गरम करून घेतले आहे आणि त्यामध्ये 7 ते 8 लाल सुक्या मिरच्या घातल्या आहेत, 2 टोमॅटो कट करून घातले आहेत आणि 4 ते 5 लसूण पाकळ्या घातल्या आहेत. आता आपण हे सर्व 15 मिनिटे उकडून घेऊ. आता हे उकडले आहे. आपण यामधील पाणी गाळून हे सर्व साहित्य मिक्सर मधून बारीक करून घेऊया. बघा, अगदी फाईन पेस्ट तयार झाली आहे याची. आता आपण याला फोडणी देऊन घेऊ. मी इथे 2 चमचे तेल गरम केले आहे. यामध्ये बारीक कट केलेले 4 लसूण पाकळ्या व आले घातले आहे. आता यामध्ये 1 चमचा डार्क सोया सॉस घातला आहे. आता आपण जी फाईन पेस्ट तयार करून घेतली होती ती यामध्ये घालून हे छान मिक्स करून घेऊया. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ घातले आहे. आणि 1 चमचा साखर घालून पुन्हा एकदा आपण हे मिक्स करून घेऊ. आणि तयार आहे मोमोजची चटणी. आता आपण नेक्स्ट स्टेप म्हणजे मोमोजचे स्टफिंग तयार करून घेऊ. इथे मी त्यासाठी 2 चमचे तेल गरम केले आहे. यामध्ये बारीक चॉप केलेले 7 ते 8 लसूण पाकळ्या व 1 इंच आल्याचा तुकडा घातला आहे. आता यामध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या बारीक चॉप करून घातल्या आहेत. 1 चमचा आले लसूण पेस्ट घातली आहे.
आणि 2 कांदे बारीक कट करून घातले आहेत. कांदा थोडा वेळ तेलामध्ये शिजून घ्यायचा आहे. आता यामध्ये 1 चमचा रेड चिली सॉस घातला आहे. आपण हे चिकन मोमोज बनवणार आहोत, त्यासाठी मी इथे पाव किलो बोनलेस चिकन स्वच्छ धुवून चॉपर मधून बारीक खिमा करून घेतला आहे. ते यामध्ये घालून चांगले 5 मिनिटे मिक्स करून घेऊया. आता यामध्ये अर्धा चमचा काळी मिरी पावडर घातली आहे. 1 चमचा मीठ घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीरीचे देठ घातले आहेत. त्याचबरोबर इथे मी 1 वाटी बारीक कट केलेली कांद्याची पात घातली आहे. आता हे आपण मिक्स करून घेऊ. तुम्ही यामध्ये भाज्या देखील ऍड करू शकता. आता आपण मॅशरने हे चिकन मॅश करून घेऊ. यावर झाकण ठेवून हे 10 मिनिटे शिजवून घेऊ. आणि आता आपले हे मोमोजचे स्टफिंग तयार आहे. आता आपण गॅस बंद करून हे थंड करायला ठेवू. आता नेक्स्ट स्टेप आहे मोमोजचे आवरण तयार करणे. त्यासाठी मी इथे 2 वाट्या मैदा घेतला आहे. यामध्ये पाव चमचा मीठ घातले आहे. 1 चमचा तेल घालून हे चांगले मिक्स करून घेऊया. आता यामध्ये थोडे थोडे पाणी घालत हे पीठ आपण मळून घेऊ. पीठ जास्त पातळ किंवा जास्त घट्ट न मळता मऊसूत मळावे, म्हणजे मोमोजला आकार देताना सोपे जाते. आता याला तेल लावून थोडे मळून 5 ते 10 मिनिटे ठेवून देऊ.
आता आपण पिठाचे असे छोटे गोळे करून घेऊन त्याला थोडासा मैदा लावून पातळ लाटून घ्यायचे आहे. आता याला हातावर ठेवून यामध्ये चिकनचे स्टफिंग भरून घेऊ. हे असे लांबट आकारामध्ये भरून घ्यायचे आहे. आता आपण याला आकार देऊ. पारीच्या अशा प्लेट्स करून एका बाजूला दुमडत अर्ध्यापेक्षा जास्त भागापर्यंत असे एका बाजूला दुमडत जायचे आहे. दुसरी बाजू आपल्याला तशीच प्लेन ठेवून द्यायची आहे. आता समोरील बाजूवर दाब देऊन याला असे चिकटवून घेऊ. अशाच प्रकारे आपण सर्व मोमोज तयार करून घेऊया. तुम्हाला जसे जमेल तसे तुम्ही याला आकार देऊ शकता. आता आपले सर्व मोमोज तयार होत आले आहेत. आता आपण काही मोमोज स्टीम करून घेणार आहोत व काही मोमोज फ्राय करून घेणार आहोत. मी इथे स्टीमरमध्ये पाणी गरम केले आहे. एका प्लेटला ऑइल लावून घेऊन ती प्लेट ठेवून त्यामध्ये मोमोज ठेवायचे आहेत. आता याला झाकण लावून 15 ते 20 मिनिटे उकडून घेऊ. तोपर्यंत आपण बाकीचे मोमोज फ्राय करून घेऊया. इथे कढईमध्ये पुरेसे तेल गरम केले आहे आणि आता हाय फ्लेमवरच यामध्ये मोमोज सोडायचे आहेत. आपले आतमधील सारण शिजलेले आहे. आपल्याला फक्त बाहेरील कवर छान फ्राय करून घ्यायचे आहे. आता या मोमोजचा कलर देखील सोनेरी झाला आहे. आपण हे झाऱ्यामध्ये काढून घेऊ.
मोमोज मधील एक्स्ट्राचे ऑइल निथळायला हे आपण टिश्यू पेपरवर काढून घेऊ. इथे आपले स्टीम मोमोज देखील तयार झाले आहेत. आता आपण हे सर्व करून घेऊ. आणि तयार आहेत आपले steamed and fried chicken momos. हे मोमोज गरमागरम चटणी आणि मेयोनीज सोबत खायला खूप छान लागतात. तर आजची ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.